सर्वांना जय ज्योती, जय Savitri. Savitri News India चॅनलमध्ये मी सौ अनुराधा भुसकट तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज आपण भेट देणार आहोत लोणार सरोवरला. लोणार सरोवर हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात स्थित एक खारट आणि क्षारीय तलाव आहे. बेसाल्टिक खडकात आढळणारे हे जगातील एकमेव खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. सुमारे बावन्न हजार वर्षांपूर्वी प्लेटोसिन युगादरम्यान उल्कापिंडाच्या आघाताने हे तलाव तयार झाल्याचे मानले जाते. लोणार सरोवरातील वनस्पती आणि प्राणी वैविध्यपूर्ण आणि अद्वितीय आहेत. या सरोवरात पक्ष्यांच्या एकशे साठ प्रजाती, सरपटणाऱ्या प्राण्यांच्या शेहेचाळीस प्रजाती आणि सस्तन प्राण्यांच्या बारा प्रजाती आहेत. तलावाच्या सभोवतालची वनस्पती देखील वैविध्यपूर्ण आहे. या तलावाच्या विवराचा उतार साग, साल, बाभूळ, अर्जुन, तेंदू, जामून आणि इतर झाडांनी व्यापलेला आहे. या परिसरात अनेक औषधी आणि सुगंधी वनस्पतीही आढळतात. लोणार सरोवरातील अद्वितीय वनस्पती आणि प्राणी हे एक मौल्यवान नैसर्गिक संसाधन बनवतात. लोणार सरोवराला मोठे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे, जे भूतकाळात रस घेणाऱ्यांसाठी मनोरंजक ठिकाण बनले आहे. तलावाच्या सभोवतालचा प्रदेश प्राचीन मंदिरे, गुहा आणि अवशेषांनी सुशोभित आहे, जे या क्षेत्राच्या समृद्ध इतिहासाबद्दल मौल्यवान अंतर्दृष्टी प्रदान करतात. तलावाच्या भोवताली असणाऱ्या मंदिरांपैकी एक विष्णू मंदिर आहे. या मंदिरातल्या प्रत्येक स्तंभावर सुंदर शिल्प आहे. तलावाच्याच काठावर कमळजा देवी मंदिर आहे. नवरात्रामध्ये अनेक लोक येथे ओटी भरण्यासाठी येत असतात. पुराणामध्ये यास पद्मावती देवी असे सुद्धा संबोधले आहे. दैत्यसुधन मंदिर हे राजा विक्रमादित्य यांनी अकराव्या शतकात बांधलेले आहे, ज्यामध्ये लवणासुराच्या वधाबद्दल उत्तम शिल्प आहे. याच मंदिरावरून या सरोवराला लोणार असे नाव पडले आहे. या मंदिरासोबतच येथे त्रिपुरुषाचा मठ, मोठा मारुती, रामगया मंदिर सुद्धा आहे. रामगया मंदिरामध्ये लक्ष्मण सीता यांच्या मूर्ती निजामाच्या काळात नष्ट झाल्या आहेत. त्याऐवजी दुसरी लाकडाची मूर्ती रंग लावून उभी आहे. रेस्ट हाऊसपासून सरोवरात उतरताना शंकर गणेश मंदिर आहे. त्याचप्रमाणे यज्ञेश्वर मंदिर, कुमारेश्वर मंदिर सुद्धा आहे. सम्राट अशोकाच्या काळात लोणार हे उत्तरेकडून दक्षिणेकडे जाण्यास महत्त्वाचे स्थळ होते. गुप्तकाळात येथे वाकाटक यांचे राज्य होते. येथील प्रसिद्ध देवीचे मंदिर चालुक्यकालीन आहे. अठराशे त्रेपन्नपासून लोणार हे ब्रिटिशांच्या ताब्यात आले. कर्नल मॅकेन्झी यांच्या मते लोणारला बत्तीस मंदिरे, सतरा स्मारके, तेरा कुंड व पाच शिलालेख आहेत. त्यापैकी सत्तावीस मंदिरे, तीन स्मारके व सात कुंड आणि तीन शिलालेख तलावाच्या आत व बाह्य कडांवर आहेत. तर वैज्ञानिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व प्राप्त असलेल्या या लोणार सरोवराला मी तर भेट देऊन आली, पण तुम्हीही नक्की भेट द्या.